म्हणतात की लक्ष्मण भाऊचं दादाचं जमत नाही, तुम्ही डोक्यातलं काढून टाका, कारण दोन्ही पैलवान मंडळी आहे. तुम्ही काही जरी बोलला तर संध्याकाळी एकामेकांना फोन करता आणि कोण काय म्हणतोय कोण काय म्हणतोय म्हणून हे शहर चाललेलं आहे. कुणाला काय वाटत असेल की दादाचा आणि लक्ष्मण भाऊच्यामध्ये कटावणी घालून बघू, पण ते विचार मनातलं काढून टाका. शेवट दादा दादा आहे, भाऊ भाऊ आहे. ओळखणीचं पाणी आढ्याला जाणार नाही. लाल माती तयार झालेला आहे. दादा किती जरी मोठा झाला तर भाऊंचं दर्शन घेणार आणि जिथं भाऊंना गरज आहे तिथं त्या ठिकाणी हिमालयासारखा उभा राहणार तो आमचा दादा आहे. आणि म्हणून तुम्ही सगळे मंडळी दादावरती प्रेम करण्यासाठी उपस्थित झाला. खूप मनापासून आपलं त्या ठिकाणी प्रेम वाटतंय आणि तसंच प्रेम आमच्या दादावरती ठेवा असं या ठिकाणी मला वाटतंय. आणि म्हणून एक तारा पिक्चर मध्ये आला होता, त्याच्यातलं एक गाणं आहे की जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं दादा, सगळ्या भोसरीकरांना तुझ्या नावाचं वेड लागलं. खरोखर दादा मनापासून तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुझ्या मनामध्ये तुला खासदार व्हायचं असेल तर सगळे तुझ्या मागे, तू अजिबात चिंता करू नको. तू फक्त शब्द टाक दादा, सगळे तुझ्यासाठी त्या ठिकाणी आपल्या हाडाची काड करून रक्ताचं पाणी करून दादाच्या राजकारणामध्ये सगळीच मंडळी आपण मायबाप जे योगदान दिलं आहे ते योगदान कुणी विसरू शकणार नाही. म्हणून फानूस बनके जिसकी हिफाजत हवा करे, उसे शमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे. मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.